मराठा रेजिमेंट ग्रुप दोनशे एकोणसाठवा स्थापना दिवस उत्साहात साजरा. बुलढाणा मराठा रेजिमेंट ग्रुप दोनशे एकोणसाठवा स्थापना दिवस निमित्त शहरातून काढण्यात आली बाईक रॅली व सैनिक कल्याण मंगल कार्यालय येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. छत्रपती शिवरायांच्या गनिमी काव्याचा वारसा जपणा-या ब्रिटिश काळात सन सतराशे अडुसष्टमध्ये स्थापन झालेल्या आणि आजवर कार्यरत असलेल्या मराठा इन्फंट्रीची ही गाथा शौर्याची आणि बलिदानाची आहे. मराठा रेजिमेंट भारतीय सैन्यदलातील सर्वात जुन्या रेजिमेंटपैकी एक असून चार फेब्रुवारी हा दिवस स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो. यानिमित्त आयोजित या कार्यक्रमाचे अध्यक्ष कॅप्टन सीताराम सोनवणे, प्रमुख पाहुणे म्हणून कुणाल गायकवाड, शिवसेना गटनेते, स्क्वॉड्रन लीडर रुपाली गणेश मानमोडे, माजी जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी बुलढाणा, तसेच रमेश बाहेकर यांच्यासह आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
ठिकाणी त्रिवार वंदन करतो. आज आपल्या सैनिकी मंगल कार्यालयामध्ये मराठा रेजिमेंट ग्रुप दोनशे एकोणसाठव्या स्थापना दिनाच्या निमित्ताने आज या ठिकाणी कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित आपल्या या ठिकाणी कर्नल साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, जनरल मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आमचे बायकर काका या ठिकाणी उपस्थित आहेत. मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर मंडळी, पुढे उपस्थित सर्व माझे सैनिक आणि तथा सर्व महिला भगिनी, खरोखर आज अभिमानाची गोष्ट आहे की दोनशे एकोणसाठवा स्थापना दिवस हा गौरवचा दिवस आहे. संपूर्ण भारत देश हा गौरव दिन आज या ठिकाणी साजरी करत आहे. मी तुम्हाला या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता या ठिकाणी बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजूभाऊ गायकवाड यांच्या वतीने खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि आपल्या सर्वांसाठी आमदार साहेबांनी आपल्या या डॉक्टर लाईनमध्ये शहीद जवान स्मारक आपल्या सर्वांच्या त्या ठिकाणी प्राधीन त्या ठिकाणी केलेलं आहे. सर्वांना नतमस्तक होण्यासाठी त्या ठिकाणी खूप मोठी जागा आमदार साहेबांनी आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. म्हणून पुनश्च एक वेळेस मी स्थापना दिनाच्या या ठिकाणी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी माझ्या सैनिकांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.